शमाचा सर्वांना मनापासून नमस्कार. मी आपली अशीच गावामध्ये छोटे मोठे किरकोळ काम होतं म्हणून गेले होते आणि तिथे एक एक्झिबिशन लागलेलं होतं आणि एक्झिबिशनचं नावच असं होतं की अतिशय स्वस्त आणि उपयोगी घरगुती वस्तू. तर मी म्हणलं चला एक राऊंड मारून यावं आणि राऊंड मारता मारता मी एवढी सारी खरेदी केलेली आहे. तर ही खरेदी काय आहे ही तुमच्यासोबत मी म्हणलं शेअर करावं. ॲक्च्युली काय झालं, मी एक्झिबिशनचं शूटिंग करणार होते पण माझा मोबाईल घरी होता. सो असू दे, काय हरकत नाही. तर तुमच्या घरातसुद्धा अशा वस्तू आहेत का यासाठी मला कमेंट्स करा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा ब्रश आहे. हा ह्या ब्रशचा उपयोग हा अतिशय म्हणजे उपयोगी ब्रश आहे. ज्यावेळेला आपण फरशी पुसतो तर त्या साईडनं जे लायनिंग असतं त्या लायनिंगमधली कचरा आहे, डस्ट आहे ती निघत नाही. तर आपण हे ना असं घासू शकतो आणि आपली फरशी, काने कोपरे किंवा बाथरूमचा कोपरा आपण अगदी क्लीन करू शकतो. त्यामुळे मला हा ब्रश खूप आवडला. माझ्याकडे हा असा ब्रश नव्हता, मोठा ब्रश होता, तर मी हा एक छोटा ब्रश घेतलेला आहे. आता या पिशवीमधून आपण दुसरी वस्तू काढतोय. हा एक ब्रश आहे. तर हा ब्रश आहे तो तुम्ही कशासाठीही उपयोग करू शकता, पण माझ्याकडं घरघंटी म्हणजे गिरण आहे तर त्यासाठी मी हा ब्रश घेतला क्लीन करण्यासाठी. सोबत तुम्ही किचनमध्ये बऱ्याच ठिकाणी याचा उपयोग करू शकता, पण मी खास स्पेशली गिरण स्वच्छ करण्यासाठी हा ब्रश घेतलेला आहे. तर आणखी एक महत्त्वाची वस्तू म्हणजे हां हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्यावेळेला मोदक करतो किंवा ओलं खोबरं आपल्याला खवायचं असतं तर त्यासाठी मी हे छोटंसं आहे, काय म्हणू शकतो त्याला, चाकूसारखंच आहे, पण ह्याला खोबरं खवण्यासाठी असं अशा ह्याला टोक बनवलेले आहे. त्यामुळे खूप छान पद्धतीने खोबरं येणं खवलं जातं. त्यामुळे ही एक मला खूप महत्त्वाची वस्तू वाटली, त्यामुळे ही एक मी त्यासोबत घेतलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे काय आहे, हां हे आपण आपल्या कपड्यामध्ये सुगंध देण्यासाठी किंवा टॉयलेट बाथरूममध्ये आपण हे असं अडकू शकतो किंवा तुमच्या कपड्यामध्ये आपले जे स्टोअर केलेले कपडे असतात, नवीन कपडे असतात, त्यामध्ये जर आपण हे ठेवलं तर खूप छान सुगंध येतो आणि बराच महिने हे टिकतं, सगळ्यात महत्त्वाचं. आता चला पुढची वस्तू बघूया. हां तर ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची वस्तू आहे. हा ऑर्गनायझर आहे. हा ऑर्गनायझर सुई धागा ऑर्गनायझर आहे म्हटलं तर चालेल. तर माझ्याकडं प्रत्येक प्रकारची गुंडी म्हणजे दोऱ्याची गुंडी असते, तर हे मला खूप उपयोगी वाटलं. त्यामध्ये मी व्यवस्थित असं प्रत्येक गुंडी वेगवेगळ्या कलरची ठेवू शकते आणि त्यामुळे काय होईल, मला अगदी धागा घेताना सोयीस्कर पडेल. सोबत इथं तुम्ही सुई ठेवू शकता. नंतर यामध्ये आणखी छोटे मोठे काही वस्तू तुम्हाला बटन असतील किंवा हुक असतील तर तुम्ही यामध्ये ठेवू शकता. आणि ज्यांच्याकडे मशीन असते घरी त्यांच्यासाठी छोटे असे स्क्रूड्रायव्हर असतात ते ह्यामध्ये ठेवू शकता. बॉबिन भरण्यासाठी आपल्याला लागतो तो सुद्धा आपण ह्या स्क्रूड्रायव्हर छोटासा इथं ठेवू शकतो. तर हा सुद्धा मला खूप असा म्हणजे हेल्पफुल वाटला बॉक्स, त्यामुळे हा एक बॉक्स घेतला आहे. त्यानंतर हे घेतलंय मी, भाजी आपण ज्यावेळेला धुतो त्यानंतर हे पाणी नितळायला उपयोगी पडतंय. आणि अगदी ह्या सर्व वस्तू वीस रुपये तीस रुपयेच्या रेंजमध्ये आहेत ॲक्च्युली. त्यानंतर हा एक रुमाल आमच्या कारभारीने घेतला आहे त्यांची गाडी पुसण्यासाठी. तर माझ्या गाडीसाठी माझा माझा रुमाल आहे, तर त्यांना हा मायक्रोफायबरचा मटेरियलवाला रुमाल हवा होता, सो त्यांनी हा घेतला. मी घरी माझ्या टॉपचे जे कापड असतं कॉटनचं तेच वापरते, त्यांनी खूप छान गाडी निघते, तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. त्यानंतर हां, आता सुट्टी लागलेली आहे मुलांना, तर आमच्या बारक्यासाठी हे खेळायला आम्ही घेतले, कारण काहीतरी डोक्याला ताण करण्यापेक्षा त्यासोबत आपण हे खेळत बसलो तर मुलांची ॲक्टिव्हिटीसुद्धा होते आणि मुलांचं छान टाइमपास होतं. त्यानंतर आता हे सुद्धा आपल्या किचनमध्ये खूप महत्त्वाचं आहे. तर हे मी व्हेजिटेबल बॅग्स घेतलेत, वॉशेबल आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय होतं, माझ्याकडे भरपूर बॉक्स आहेत फ्रीजमधले. मी फ्रीजचा एक स्पेशल व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. पण ज्यावेळेला आपण काकडी आणतो, भरपूर प्रमाणात टमॅटो आणतो, बटाटे तर आपण फ्रीजमध्ये ठेवत नाही, पण ज्यावेळेला अशा मोठ्या मोठ्या वस्तू असतात किंवा एक किलोभर भेंडी आणतो, तर तुम्ही ही भेंडी ह्या ह्याच्यामध्ये आपण ठेवू शकतो. तर मी तुम्हाला ओपन करून दाखवते. मी अजून ओपन सुद्धा केलेलं नाही, बघूयात आपण. तर ही बॅग अशी आहे, एकदम छान आहे. तुम्ही यामध्ये एक किलोभर टमॅटो, दीड किलो टमॅटोसुद्धा यामध्ये सहज बसतील आणि सगळ्यात महत्त्वाचं हे वॉशेबल आहे. सो हे एक मला युजफुल वाटलं, त्यामुळे हे एक मी खरेदी केलं आहे. आणखी आपल्या या पिशवीच्या पिटाऱ्यामध्ये काय काय आहे बघू. हां, हे सगळ्यात महत्त्वाचं किचनमधलं आपण हे लसूण जेव्हा आपल्याला ओबडधोबड हवा असतो किंवा चायनीजचा कोणताही पदार्थ आपल्याला करायचा असतो त्यावेळेला त्याचे पेस्ट चालत नाही आपल्याला, असं एकदम बारीक क्रश केलेला हवा असतो, तर त्यासाठी मी हे एक आणलं आहे. तर आता हे किती काम करते ते मला माहीत नाही, पण चला मला आवडलं तर मी हे घेतलं. त्यानंतर माझं छोटंसं किचनच्या बाहेर गॅलरीमध्ये गार्डन आहे, किचन गार्डन म्हणू शकतो, तर त्यासाठी आणखी एक आहे बरं का ह्यात. तर मला बऱ्याच वेळेला माती उकरण्यासाठी मग घरातली कोणती तरी वस्तू वापरावी लागते आणि कढीपत्ता एक आहे, तुळस आहे, कोरफड आहे, छोटी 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 झाडं आहेत, जास्त मोठी नाहीत असं बोलताना अगदी होते, प्लीज प्लीज हसू नका. तर हे एक मी घेतलं आहे, मला खूप युजफुल वाटते हे सुद्धा माझ्या किचनमधल्या गार्डनसाठी. तर आपण हे ठेवून देऊ. आणखी हां, ज्याच्यासाठी मी एक्झिबिशनमध्ये गेले होते, तर हे मिरपूड क्रशर आहे, अतिशय उपयोगी असं हे किचनमधलं माझ्यासाठी तरी खूप उपयोगी आहे, कारण मी रेसिपी शूटिंग करते आणि त्यावेळेला मला मिरपूड बऱ्याच वेळेला लागते. तर फक्त मिरपूडच तुम्ही यामध्ये बारीक करू नाही शकत, तुम्ही यामध्ये सोप, नंतर ओव्याची पावडर हवी असेल तर, जिऱ्याची पावडर हवी असेल तर, जे बारीक बारीक सर्व वस्तू आहेत म्हणजे मसाले आहेत ते सर्व तुम्ही यामध्ये बारीक करून ठेवू शकता. आणि फक्त मिऱ्यासाठी असेल तर मग तुम्ही यामध्ये मिरं भरून ठेवू शकता. पण तुम्हाला तुम्ही याचा उपयोग सर्व गोष्टीसाठी करू शकता. म्हणजे फक्त मिरं न बारीक करता तुम्ही जिरं पावडर बारीक करून ठेवली, नंतर सोपची पावडर बारीक करून ठेवली तरीसुद्धा चालते. पण मी खास मिऱ्यासाठी हे घेतलेलं आहे. मला खूप दिवसाचं माझी शोध मोहीम यासाठी सुरू होती, मी ऑनलाईनसुद्धा बघितलं होतं, तर हे मला खूप उपयोगी वाटलं. हे ओपन कसं करायचं मी तुम्हाला सांगते. हे वरचा जो स्क्रू आहे ना तो लूज करायचा, हे ऑटोमॅटिक असं निघून येते. मग यामध्ये तुम्ही काय जिरं, सोप, मीठ, अगदी वेलची पूडसुद्धा यामध्ये बारीक होते. तर तुम्ही याचा असा उपयोग करू शकता. असं पुन्हा लावायचं, झालं पॅक. सो हे एक मी घेतले, पण हे थोडंसं कॉस्टली बरं का. याची किंमत अडीचशे रुपये होती, पण ज्यावेळेला आपण बाहेर ऑनलाईन वगैरे बघतो तर चारशे पाचशे रुपयाची किंमत आहे. सो हे सुद्धा मला स्वस्त वाटलं आणि युजफुल आहे, त्यामुळे मी घेतलं. आणखी हे सुद्धा मी रेसिपीसाठीच घेतले. तर हे पण खोलून बघूया आपण. मी आणखी खोललं नाही याला. ह्याला किसणी आहे, खाली छोटासा बॉक्स आहे. बऱ्याच वेळेला मला रेसिपीसाठी काही काही खिसावं लागतं, तर गाजर असो, चीज असो, तर ते प्लेट न घेता यामध्ये आपण खिसलं तर यामध्येच व्यवस्थित राहते आणि खाली आपली फरशी वगैरे खराब होत नाही. सो हे एक आहे, तर आपण हे बाजूला ठेवून देऊ. हां, हे सुद्धा अतिशय उपयोगी आहे महिला वर्ग बरं का. हा स्पंज आहे, हा सहा महिने खराब होत नाही असं त्या बोलल्या, आणखी मला माहित नाही किती दिवस जाईल. तर हा स्पंजनं काय करायचं, आपण किचन स्वच्छ करण्यासाठी हा वापरायचा आहे. अगदी क्लीन होतं, तिथं तरी होत होतं जिथं ते करून दाखवत होते तिथं. तर बघू कसं. हे चिमटे आहेत, किचनमध्ये याचा उपयोग होतो. ज्यावेळेला आपण पोह्याची बॅग असेल किंवा फरसाणा असेल, थोडेसे चुरमुरे असतील, तर तुम्ही ते काढून घेतल्यानंतर हे क्लिप त्याला लावायची. मग त्यामुळे काय होतं, एक तर त्यातली वस्तू खराब होत नाही आणि हे पॅक होऊन जातं. त्यामुळे हे पण एक मला आवडलं. आता हे आहे ना, हे अगदी दहाच रुपयाचं आहे बघा. तर यामध्ये ना असे छोटी छोटी होल आहेत, तर यामध्ये अगरबत्ती आपण लावायची आहे आणि असं भिंतीवरती चिटकवायचं आहे. त्यामुळे हे हे पण मला आवडलं, हे सुद्धा मला आवडलं. सो हे घेतले मी. हां, हे चमचे, हे छोटे छोटे एकदम क्यूटसे असे मला खूप आवडले. तर हे आवडले म्हणून नाही घेतलं, याचा उपयोग होईल म्हणून घेतले. तर हे आपल्या छोट्याशा भरण्या असतात, जिरं, मोहरी, त्यानंतर शहाजिरे, सोप, बऱ्याच वस्तू असतात आपल्या किचनमध्ये. तर त्यामध्ये आपण हा चमचा ठेवायचा, म्हणजे हे इझिली आपल्याला घेता येतो, म्हणून मी हे चमचेसुद्धा घेतलेले आहेत.
त्यानंतर हां, हे मुलांच्यासाठी मी घेतले, जे गन असते आपली चिटकवायची, आपण क्राफ्टसाठी उपयोग करतो त्यासाठी हे आहे. हे पण अगदी खूप कमी रेटमध्ये तिथं अवेलेबल होतं. आता हे आपल्या आरोग्याशी निगडीत आहे बरं का, हे ॲक्युप्रेशरचं आहे. तर यामुळे काय होतं, आपण ह्याच्यावरती रोज सकाळ संध्याकाळ असं दोन दोन मिनटं चालायचं. म्हणजे त्यांचं असं मत आहे की तुम्ही याच्यावरती चालल्यामुळे तुमचा बी पी शुगर नसेल तर होत नाही आणि असेल तर कंट्रोलमध्ये राहतो. त्यासाठी मी खास हे पॅड घेतले. तर हे पॅडसुद्धा दोनशे रुपयाची रेंज आहे, फार युजफुल आहे असं ते म्हणले. तर तुम्ही कोणी हे वापरलं असेल, आता हे आमचा मुलगा बघा, माझं पोरगं सुट्टी आहे ना घरी, त्यामुळे मध्ये मध्ये असं डिस्टर्ब करायला त्याला आवडतं, बास अशी. तर हे असं मुलांचं राहतं. तर हे सुद्धा मला आवडलं. तर कुणी हे वापरलंय का, याचा खराच उपयोग होतो का, खरोखर सॉरी खरंच याचा उपयोग होतो का, मला सांगायचं आहे. आणि जर का तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या ह्या मी जे तुमच्यासोबत शेअर केलं किचनच्या माझ्या छोट्या छोट्या वस्तू तुम्हाला कसं वाटलं तेही सांगायला विसरू.